नमस्कार मित्रांनो, MT Titanic चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री yojanadoot जे काय 50,000 राज्यात पद भरले जाणार आहेत, या पदाबद्दल अर्ज कसा करायचा हा बऱ्याच जणांच्या मनातली शंका आहे. बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न आहे की या ठिकाणी अर्ज कसा करायचा किंवा अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, त्याबद्दलचा हा व्हिडिओमध्ये आपण आज माहिती घेणार आहोत. हा अर्ज कसा करायचा किंवा कशा मार्फत कशा स्वरूपात ह्या जागा भरल्या जाणार याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जो खरंच yojanadoot या योजनेअंतर्गत कसा लाभ घ्यायचा किंवा यामध्ये अर्ज कसा करायचा याची वाट पाहत होतो. अशा मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला बघूया GR मध्ये सांगितलेली माहिती आणि नंतर आपण अर्ज कसा करायचा या दोन्ही पद्धतीत आपण हा व्हिडिओ कंप्लीट करतोय. तर चला GR च्या माध्यमातून जे का दोन GR आलेले आहेत, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा आणि yojanadoot, हे दोन्ही GR आपण डिस्कस करूयात आणि त्यानंतर आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती घेऊयात. आता या ठिकाणी आपण GR पाहतोय. जो काय हा GR आहे, हा GR 7 August 2024 रोजी प्रसिद्ध झालेला महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री yojanadoot कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत. या GR बद्दल सविस्तर व्हिडिओ आपण याआधी अपलोड केला, त्यामुळे यातली बाकीची माहिती आपण घेणार नाही. फक्त अर्ज प्रक्रिया कशी असणार हे तुम्हाला समजून सांगण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतोय. आता हा GR आहे, या GR मध्ये एक गोष्ट मेन्शन केलेली प्रस्तावनामध्ये, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार औद्योगिकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यास उक्त संदर्भात दिनांक 9 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार, जो का 9 जुलै 2024 रोजी शासन निर्णय प्रसिद्ध झाला त्या शासन निर्णयानुसार याला मान्यता देण्यात आली आहे. आता त्या शासन निर्णयानुसार या योजनेला मान्यता दिली किंवा या पदाला मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 6 नुसार महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी 50,000 yojanadoot नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता हे मान्यता देण्यात आलेलाच GR आहे, परंतु हे जे काय परिच्छेद 6 मध्ये जी काय माहिती दिली ती माहिती बऱ्याच जणांनी लक्षात घेतली नाही, त्यामुळे अर्ज कसा करायचा हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. आता ते एकदा क्लिअर करून देतो मी तुम्हाला की अर्ज कसा करायचा आहे. परिच्छेद 6 मध्ये काय दिलेलं आहे या ठिकाणी, जर हा GR जर तुम्ही पाहिला, हा GR कधीचा आहे, 9 जुलै 2024 चा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत. आता या GR मध्ये परिच्छेद 6 मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे ते या ठिकाणी पहा. हा परिच्छेद 6 मध्ये सांगितलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी yojanadoot नेमण्याची घोषणा 2024-25 च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आली आहे.
त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतसाठी एक व शहरी भागात 5000 लोकसंख्येसाठी एक या प्रमाणात 50,000 yojanadoot प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनादूतांचे विद्यावेतन या योजनेमधून अदा करण्यात येईल. याबाबतचे स्वतंत्र आदेश माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मंत्रालय मुंबई यांच्या मार्फत निर्गमित करण्यात. आता जो हा जीआर आहे जुना, या जीआर मध्येच निर्गमित केलं होतं की नंतर एक जीआर प्रसिद्ध होईल आणि त्या जीआर मध्ये असं कसे भरती करायची याबद्दलची माहिती दिली जाईल. आता या जीआर मध्ये कसे पद, किती पद, कुठं, कुणाला, त्याची पात्रता या बाबतीत सगळं क्लिअर झालेलं आहे. आता याबद्दल आपण बोलत नाही, परंतु जे काय ही योजना राबवली जाणार किंवा यासाठी अर्ज करायची, ही अर्ज प्रक्रिया कुठं करायची, कारण ही योजना आपल्याला पेमेंट कुठून दिलं जाणार आहे किंवा आपलं सिलेक्शन कुठून केलं जाणार आहे. तर आपलं काय पहिला जीआर सांगतो आपल्याला, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागणार. यामध्ये रजिस्ट्रेशन करून आपण या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता यामध्ये कसं रजिस्ट्रेशन करायचं आणि कसं याला अप्लाय करायचं याबद्दलची माहिती आपण नेक्स्ट पार्टमध्ये घेऊयात. महाराष्ट्राच्या शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी जे पोर्टल स्थापन केलेलं आहे त्या पोर्टलवर आपल्याला जाणं आवश्यक आहे. त्या पोर्टल या ठिकाणी आपण टाकतोय महास्वयं.रोजगार. हे काय पोर्टल आहे त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला खाली या ठिकाणी देतो. rozgar.mahaswayam.gov.in हे पोर्टल आहे. या पोर्टलवर आल्यानंतर आता याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, त्या लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी पोहोचू शकता. आता या ठिकाणी आल्यानंतर जर तुम्ही स्टार्ट जर सुरुवातीला असाल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. रजिस्ट्रेशनसाठी तुमचं basic detail, Aadhaar, mobile number आणि आधार नंबर, ॲज पर आधार या ठिकाणी नाव टाकायचं आणि जन्मतारीख टाकायची, मोबाईल नंबर टाकायचा, जेंडर निवडायचं, आधार ID निवडायचं आणि या ठिकाणी कॅप्चर टाकून नेक्स्ट करायचं. आपला युजर ID तयार केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी परत आपला ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं. आता मी या ठिकाणी माझा ऑलरेडी तयार आहे त्यामुळे मी तयार करत नाही. तयार करताना जर काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये विचारा किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा. त्या एवढं काय विशेष नाही आहे, एकदम सिंपल पद्धत आहे, त्यामध्ये अडचण नाही काही. आता या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर टाकून या ठिकाणी आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे आणि आपला जो काय पासवर्ड आपण तयार केलेला रजिस्ट्रेशन करताना तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन पर्यायावरती क्लिक करायचं. आता लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी आपली पूर्ण प्रोफाईल या ठिकाणी तयार करायची असते. आता या ठिकाणी काय असतं, आपलं पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, एज्युकेशन डिटेल असेल, वर्क एक्सपिरियन्स असेल किंवा अदर काय जे बाकीचे डिटेल असेल ते या ठिकाणी सगळं व्यवस्थित भरून घ्यायचं. हे याच गोष्टीवर जे काय तुमचं सिलेक्शन होणार आहे याच बेसवर आणि याच गोष्टीवर होणार आहे हे लक्षात असू द्या. आता या ठिकाणी पर्सनल इन्फॉर्मेशन मध्ये मी ऑलरेडी फिल केलेली, तर मी थोडं तुम्हाला एक संपत्ती एडिट करून दाखवतो की कशा पद्धतीत या ठिकाणी काय काय भरायचं. आता या ठिकाणी फर्स्ट नेम मध्ये ॲज पर आधारनुसार आपलं सगळं या ठिकाणी डिटेल द्यायचं आहे, लक्षात असू द्या. किंवा फर्स्ट नेम, आपलं लास्ट नेम, जे काय आधार नंबर आहे तो Aadhaar number, father name, mother's name, address, तुमचा जो काय पत्ता आहे तो पत्ता. आणि जर बाकी वरचं आणि करंट कॉर्पोरेशन आणि हे जर सेम असेल तर या ठिकाणी सेम ॲज करा आणि दोन्ही ठिकाणचा आपला पत्ता आणि बेसिक डिटेल सेम आहे असं या ठिकाणी नमूद होतात. त्यानंतर आपली कॅटेगरी असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी बेसिक डिटेल या ठिकाणी भरल्यानंतर आता इथं तुम्हाला सेव्ह ऑप्शन येईल. मी ऑलरेडी भरलेला असल्यामुळे मला आता या ठिकाणी याबद्दलचे भरपूर व्हिडिओ आहेत युट्यूबला, त्यातला एखादा व्हिडिओ पाहून सुद्धा तुम्ही या ठिकाणी इन्फॉर्मेशन भरू शकता. कारण यामध्ये योजना दूतसाठी अर्ज कसा करायचा हे नाही, परंतु जी काय प्रोफाईल आहे ही प्रोफाईल सगळ्यासाठी सेम आहे. जे काय महास्वयं पोर्टलवर कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं याबद्दलची इन्फॉर्मेशन सगळी सेम आहे. आणि त्यानंतर आपला कसं करायचं हा शेवटचा मुद्दा आहे, त्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तुमचा रिझ्यूम असेल, रिझ्यूम, तुमचा फोटो, जे काय गोष्टी तुमच्या या ठिकाणी तुम्हाला बेसिक दिसतात त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी फिल करा. त्यानंतर एज्युकेशन डिटेलमध्ये तुमचं जे काही एज्युकेशन डिटेल असेल ते या ठिकाणी फिल करायचं आहे. जे का तुम्ही क्वालिफिकेशन असाल ते या ठिकाणी फिल करायचं. यामध्ये क्वालिफिकेशन ग्रुप काय तुमचं ग्रॅज्युएशन, आता तुम्ही योजना दूतसाठी अप्लाय करता म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. हे तुम्हाला त्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं पात्रतामध्ये तुमचं पात्रता काय काय असणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी ग्रॅज्युएशन कशात झालं, कोणत्या, आता तुमचं काय शिक्षण झालं या ठिकाणी निवडल्यानंतर एक एक ऑप्शन या ठिकाणी पुढं निर्माण होत चालतो. आता ॲग्रिकल्चरमध्ये झालं, आर्टमध्ये झालं, एज्युकेशन, इंजिनिअरिंग काय झालं ते या ठिकाणी निवडून घ्यायचे. त्यानंतर एज्युकेशनमध्ये जे काय स्टेप आहे तुमच्या एक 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 या ठिकाणी निवडून घ्यायचे. मीडियम असेल किंवा युनिव्हर्सिटी असेल, तुमचं कॉलेजचं नाव असेल, या ठिकाणी सर्व निवडून त्यानंतर आपलं जे काय सर्टिफिकेट आहेत, एज्युकेशन सर्टिफिकेट, ते या ठिकाणी अपलोड करायचे. 5 MB साईजमध्ये हे सर्टिफिकेट अपलोड करायचे. त्यानंतर परत या ठिकाणी आपल्याला सेव्ह पर्याय दिसेल, त्या सेव्ह पर्यायावर क्लिक करून सेव्ह करून ठेवा. त्यानंतर परत आणखी याच्या पुढचा टॅब आहे वर्क एक्सपिरियन्स. जर आपल्याला काही कामाचा अनुभव असेल, आपण पाठीमागे काही काम एखादं केलं असेल, शासकीय, निमशासकीय, प्रायव्हेट काय जे असेल त्यात जर काम केलं असेल ते बेसिक डिटेल या ठिकाणी भरून घ्यायचं. काय आपल्याकडे स्किल असेल अदर डिटेलमध्ये जे आता यात काय मराठी रीड, राईट, स्पीक, बोलता येते, वाचता येते, लिहिता येते का, तर हो. हिंदी येत असेल तर यस करा, इंग्लिश येत असेल तर यस, नो, काय असेल ते या ठिकाणी निवडून घ्या. ज्या पर्यायावर तुम्ही क्लिक करता ते राईट होणार. आता हे रीड, राईट आणि स्पीक तुम्हाला बोलता येते किंवा लिहिता येते किंवा सगळंच येत असेल तर सगळंच क्लिक करा. त्यानंतर प्रॉबिलिटीमध्ये तुम्ही काय, तुम्हाला कशामध्ये मॉडरेट आहे, शिकतायत, प्युअर थोडं अडकत अडकत येते किंवा एकदम स्टँडर्डमध्ये येते, ते काय जे असेल त्या ठिकाणी तुम्ही निवडून घ्यायचं. आणि परत या ठिकाणी बी तसंच इथं जे मला जे अपडेट बटन दिसतंय त्या ठिकाणी तुम्हाला सेव्ह पर्याय. आता ही प्रोफाईल कशी कंप्लीट करायची याबद्दलचे भरपूर व्हिडिओ आहेत, त्यामुळे मी याला जास्त झटत नाही किंवा जास्त माहिती देत नाही. आता या ठिकाणी जर तुमची सगळी प्रोफाईल कंप्लीट झाली तर तुम्हाला या ठिकाणी रिकमेंडेशन जॉब हा पर्याय दिसतो. आता रिकमेंडेशन जॉब हा पर्याय जर तुमची प्रोफाईल व्यवस्थित असेल, ग्रॅज्युएशन प्लस तुमचं सगळे जर प्रोफाईल तुम्ही व्यवस्थित भर दिली असेल तर तुम्हाला या ठिकाणी जॉब दाखवले जातात. आता तुमच्या प्रोफाईलनुसार या ठिकाणी जॉब दाखवले जातात, लक्षात असू द्या. त्यामुळे तुम्ही जर ग्रॅज्युएशन भरले असेल तर तुम्हाला या बाकीच्या योजना दाखवल्या जातील. जर तुम्ही या ठिकाणी जर तुम्ही 12वीवर किंवा 10वीवर पहिले रजिस्ट्रेशन केलं असेल किंवा ते डिटेल दिलेलं असेल तर तुम्हाला तुमच्या रिकमेंडेशन जॉबमध्ये त्या व्हॅकन्सी दाखवणार नाही. आता या ठिकाणी या एकूण टोटल किती व्हॅकन्सी दाखवते, 63 व्हॅकन्सी दाखवते. आता या ठिकाणी काय होणार, जे काय शासनानं बाह्य कंपनीकडं जे नियोजन दिलेलं आहे yojanadoot नेमण्याचं, आता त्या कंपनीने ज्यावेळेस की आम्हाला रिक्वायरमेंट आहे एवढ्या लोकांची 50,000 रिक्वायरमेंटची ज्यावेळेस या ठिकाणी नाव येईल त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता या ठिकाणी अप्लाय केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट ज्या काही रिक्वायरमेंट आलेल्या असतील योजनादूतसाठी त्यासाठी आपल्याला आपलं ऍप्लिकेशन दाखल करता येणार. सध्या फक्त आपण या ठिकाणी आपले प्रोफाईल क्रिएट करून ठेवू शकता आणि आपल्या प्रोफाईल मध्ये जे काय रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत, जे काय योजनादूतसाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत याची पूर्तता करून ठेवा. अचानक कधीही आता या ठिकाणी ज्या कंपनीला हे काम दिलेलं आहे त्या कंपनीकडून या ठिकाणी कधी व्हॅकन्सी प्रसिद्ध केल्या जातील आणि कधी रिक्वायरमेंट टाकले जातील, तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट अप्लाय करता यावं याच्या तयारी तुम्ही आधी असणं आवश्यक आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कसं रजिस्ट्रेशन करायचं किंवा योजनादूतसाठी कसं अप्लाय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आता यानंतर ज्यावेळेस व्हॅकन्सीज येतील त्याचाही एखादा व्हिडिओ आपण बनवून टाकण्याचा प्रयत्न करू की व्हॅकन्सी आल्यात आता तुम्ही कसं रजिस्ट्रेशन करायचं किंवा कसं अप्लाय करायचं. सध्या फक्त तुम्ही या ठिकाणी आपली प्रोफाईल तयार करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस व्हॅकन्सी येतील त्यावेळेस आपल्याला अप्लाय करताना जास्त वेळ नाही लागणार किंवा जास्त अडचणी नाही येणार. सध्या फक्त यासाठी जे काय कागदपत्र आवश्यक आहे त्या कागदपत्राची पूर्तता करून ठेवा, ते सर्व कागदपत्रे आपल्या जवळ जमा करून ठेवा, जेणेकरून ज्या दिवशी आपल्याला अप्लाय करायचंय, ज्या दिवशी त्या कंपनीकडून जी काय कंपनी नेमली जाणार त्या कंपनीकडून ज्या व्हॅकन्सीज येतील त्या व्हॅकन्सीज मध्ये आपल्याला डायरेक्ट नुसतं अप्लाय करून आपला अर्ज आपण त्या ठिकाणी सादर करू शकता. यासाठी आता सध्या फक्त आपल्याला आपली नोंदणी किंवा जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट करणं आवश्यक आहे. जर आपल्याला याच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन करताना असो किंवा काही बाकीचे असतील त्याचाही व्हिडिओ आपण जे काय ज्यावेळेस आपल्याला अप्लाय करायचंय त्याचा ज्यावेळेस ऍप्लिकेशनची त्या ठिकाणी रिक्वायरमेंटचे टॅब येईल किंवा रिक्वायरमेंट येतील त्यावेळेस आपण त्याचा एक व्हिडिओ बनवून सुद्धा टाकू त्याबद्दल की कसं अप्लाय करायचं. परंतु सध्याच्या स्थितीत आपली या ठिकाणी नोंदणी असणं आवश्यक आहे. ही जर नोंदणी असेल तरच आपल्याला पुढील जी काय कारवाई आहे किंवा पुढील जो काय फॉर्म आहे तो भरता येणार, हे लक्षात असू द्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती महत्वाची होती. जरी आपल्याला काही याविषयी अडचणी असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विचारा किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून विचारा, आमच्याकडून आपल्याला नक्की सहकार्य केलं जाईल. तर चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.